निवडणूक असते त्याच्याच पद्धतीने ती घ्यायची असते, मग ती परकीयांकडनं आहे की स्वकीयांकडनं आहे. एकदा मैदानात उतरल्यानंतर बाकीच्या गोष्टींची पर्वा करायची नसते, फक्त विजयाकडे कसं जाता येईल याचा मला वाटतं विचार केला पाहिजे.
JALGAON Loksabha मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ आपल्यासोबत आहेत. अर्थात अवघे काही तास उरलेले आहेत मतदानासाठी, तयारी जोरदार सुरू आहे. नुकतंच आम्ही पाहिलं नितीन गडकरींची सभासुद्धा चांगली गाजली.
जोरात झाली.
हां, तर काही तास उरलेले आहेत आणि पुन्हा एकदा म्हणजे निवडणुकीच्या मैदानात तर आपण उतरलेला आहात, परंतु या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा असं बघायला मिळतंय जळगावमध्ये की परकीयांपेक्षा स्वकीयांकडनं आव्हान मोठं आहे. कसं पाहताय?
निवडणूक निवडणूक असते, त्याच्याच पद्धतीने ती घ्यायची असते, मग ती परकीयांकडनं आहे की स्वकीयांकडनं आहे. एकदा मैदानात उतरल्यानंतर बाकीच्या गोष्टींची पर्वा करायची नसते, फक्त विजयाकडे कसं जाता येईल याचा मला वाटतं विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी पावलं या ठिकाणी टाकतो आहोत. आज आम्ही जनतेमध्ये गेल्या, मी तर माझे तिकीटच जवळपास 1.5 वर्ष महिना अगोदर माझं तिकीट डिक्लेअर झालेलं आहे, तेव्हापासून तर आजपर्यंत मी प्रत्येक घटकापर्यंत लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी मी प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त मतदारांपर्यंत मी त्या ठिकाणी पोहोचले आणि जनतेतनं खूप चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. वेळ जागोजागी फटाके फोडले जात आहेत, ऑक्शन केलं जात आहे, खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय.
परंतु या ठिकाणी तुम्हाला 2019लाच तिकीट मिळणार असं म्हटलं जात होतं. त्यावेळेस डावललं गेलं, उन्मेष पाटील यांना तिकीट मिळालं, ते निवडूनही आलेत. परंतु तुम्हाला जेव्हा डावललं गेलं त्यावेळेस तुम्हालाही अशाच पद्धतीनं खंत, वाईट वाटलं असेल, पण तरीही तुम्ही सोबत उभे राहिला.
हे बघा, मी भारतीय जनता पार्टीच्या मुशीत आजपासून नाही आहे, मी वयाच्या 16 वर्षापासून कामाला सुरुवात केली एबीपीपासून. एबीपीच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मी खूप पदांवर काम केलं आहे. मला असं वाटतं की मला जी जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाली तिला पूर्णपणे 100% न्याय देण्याची भूमिका माझी त्या ठिकाणी राहिली. आणि मला असं वाटतं आमच्याकडे नेहमी म्हटलं जातं की पार्टीचे दोन डोळे बघत असतात की स्मिता वाघला पद दिलं ती काय करते आहेत, त्याचं मूल्यमापन त्या ठिकाणी केलं जातं. त्यामुळे मी खूप पदांवर काम केलं आहे. मला भारतीय जनता पार्टी एवढं दिलं की माझी झोळी भरलेली आहे. त्यामुळे जरी 2019ला माझं तिकीट कापलं गेलं तर क्षणिक दुःख वाटतं माणसाला, पण मी दुसरा विचार असा केला की मला पार्टीने भरपूर दिले, लोकांमध्ये राहणं, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं हा माझा मुळापासून आवड असल्यामुळे, सामाजिक जीवनाची आवड असल्यामुळे मी परत दुसऱ्या दिवशी कामाला लागले. दादाचा फॉर्म भरण्यासाठी पण गेले आणि दुसऱ्या दिवशी लगेच मेळावा घेऊन मी कामाला सुरुवात केली. क्षणिक दुःख वाटत असतं, पण ज्या पार्टीला आम्ही आई मानतो तर घरात सुद्धा आई वडिलांचं आपलं कुठेतरी अनबन असते म्हणून आपण आई वडिलांना सोडून देत नाही. त्यामुळे मला त्या माध्यमातून आम्ही काम करत गेलो.
प्रयत्न केला कुठेतरी मन वळवण्याचा, समजूत काढण्याचा?
समजूत काढण्याचा प्रयत्न जरी झालेला असला तर तो ते घरात मिळलं नाही की दोन भावांमध्ये भांडण झालं तरी थोड्या वेळानंतर ते एकमेकांशी गोड होतात. थोडं क्षणिक वाईट वाटलं होतं, पण त्याच्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात केली. नंतर मला वाटतं मला मागे वळून बघणं आवडत नाही. मी वर्तमानात जगते, भविष्याचा वेध करते आणि भूतकाळ मात्र माझ्या गाठीशी असतो, त्याच्या मला आठवणी मी ठेवल्या पाहिजेत.
पूर्वीपासून आम्ही पाहतोय, म्हणजे जवळपास 3 दशकं हा जिल्हा भाजपचा गड मानला जातो, परंतु जी महाराष्ट्रातली बदलती राजकीय परिस्थिती आहे यामध्ये एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे 3 आमदार तुमच्या मतदारसंघात येतात, भाजपचे तर आहेच, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं सुद्धा आहेत. त्यामुळे इतर जे पक्ष आहेत जे नव्यानं आता तुमच्यासोबत येऊन जोडलेले आहेत त्यांच्याकडनं पूर्ण ताकदीनं मदत होईल अशी खात्री आहे तुम्हाला?
कुठंच अडचण नाही आहे. ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं, मी किशोरआप्पा पाटील यांची पाचोऱ्याच्या विधानसभेच्या आमदारांची भेट घेतली, सन्माननीय आमचे लहान बंधू मगेशदादांची भेट घेतली, सन्माननीय चिमण आबांची मी भेट घेतली, राजूमामा भोळे आज माझ्यासोबत म्हणजे माझ्यासोबत पळतायत प्रत्येक क्षणी. त्याच ठिकाणी आमचे अनिलदादा असतील अमळचे आमदार, तेही माझ्यासोबत आहेत. युतीचे गुलाबभाऊ पण आज पालकमंत्री असून सुद्धा प्रत्येक गटात, गावात, पाड्यावर माझ्यासोबत फिरतायत. मला असं वाटतं ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवसापासून प्रत्येक महायुतीचा आमदार, मंत्री महोदय हे सगळे माझ्यासोबत आहेत. सन्माननीय संकटमोचक आमचे गिरीश भाऊ माझ्यासोबत आहेत. मला असं वाटतं काही अडचणच नाही आहे. सगळ्यांनी म्हणजे पक्का निर्णय केला आहे की ज्या ठिकाणी विकास आहे, मोदीजी ज्या पद्धतीचे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे पाऊल टाकतायत, तर त्या दृष्टिकोनात आपण सगळेजण खंबीरपणे युतीच्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे. आणि ते पहिल्या दिवसापासून त्या मतदान होईपर्यंत मला विश्वास आहे की ते 100% माझ्यासोबत आहेत.
परंतु परवाच्या सभेमध्ये गुलाबराव पाटलांनी त्यांच्या मंचावरनं जाहीर त्या ठिकाणी एक खंत व्यक्त केली. ते म्हणत होते की मागच्या वेळेला जसे आमच्या विरोधात उमेदवार उभे करण्यात आले किंवा कुठेतरी विश्वासघात करण्यात आला, तशा पद्धतीनं यंदा होऊ नये. विधानसभेबद्दल ते बोलत असतील, परंतु असं वाटतं की कुठेतरी ही मनात खंत असल्यामुळे कदाचित नुकसान होऊ शकतं.
अजिबात नाही. मी सांगितलं ना की ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं तसे श्रीकृष्णासारखे सगळे भाऊ माझ्यासोबत आहेत. तसं जर त्यांच्या मनात असतं तर ते माझ्यासोबत प्रचाराला फिरलेच नसते. मी सांगितलं ना की वाड्यावर, पाड्यावर, वस्तीवर, शहरामध्ये, ग्रामीण भागात प्रत्येक ठिकाणी ते माझ्यासोबत फिरतात. त्यामुळे त्यांच्या मनात खंत जरी असेल तरी त्यांच्या कामावर कुठेही परिणाम नाही. आणि मला विश्वास आहे जनतेपर्यंत ते पोहोचतात, प्रत्येकाच्या मनात विश्वास करतात आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला जाऊन त्यांचे दिवसभर फोन सुद्धा सुरू आहे. मी ज्या ज्या ठिकाणी प्रचार झाला त्या ठिकाणी म्हणतात की भाऊंचा फोन गेला म्हणून तुझं काम करायला सांगितलं. त्यामुळे असं कुठे नाही, मनामध्ये कुठलंही मनभेद नाही आहे. एका दिशेत, एका रेषेत आम्ही सगळेजण छानपैकी काम करतोय.
पहिल्यांदा उद्धव ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी उमेदवार त्यांनी तुमच्या जिल्ह्यामध्ये दिलेला आहे, मतदारसंघात दिलेला आहे. निशाणी जरी मशाल असली तरी एक आव्हान आहे, कारण यापूर्वी सोबत लढलेले होते, पक्ष फुटल्यामुळे एक सहानुभूतीची लाट त्यांच्या सोबत असल्याचं म्हटलं जातं. आव्हान वाटतं?
नाही, अजिबात नाही. शेवटी उमेदवार जो असतात त्या दोन उमेदवारांमध्ये मूल्यमापन केलं जातं, प्रत्येकाचं कामाचं मूल्यमापन केलं जातं.
ते फक्त नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते, पण मी जे काही कामं केले, मी पण जिल्हा परिषदचे अध्यक्ष होती. केंद्रात राज्यात सत्ता नसताना त्यावेळेला मी जिल्हा परिषद जे काम केले आजही लोकांच्या डोळ्यासमोर स्मरणात आहे. मी ज्या ज्या ठिकाणी प्रचार झाले त्यावेळेला लोक मला सांगतात, ताई हे काम तुम्ही दिलं, ताई हा रस्ता तुम्ही दिला, ताई हा सभागृह तुम्ही दिलेला आहे. म्हणजे लोक केलेल्या कामाची जाणीव ठेवतात, याचं मला प्रचारात त्याचं उत्तर मला मिळत आहे. विधान परिषदेचे आमदार असताना मी खूप काम केलंय. शेवटी जरी मी विधान परिषदेत आमदार होती, आमदारमधनं आमदार होती, अख्खा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र माझा मतदारसंघ होता. पण शेवटी म्हणतात ना, घार उडते आकाशी तिचं लक्ष पिल्लापाशी. जळगाव जिल्हा माझं त्यावेळेला लक्ष होतं. त्यावेळेला जळगाव जिल्ह्यात विकासाची कामं त्या माध्यमातून मी केली. आजही लोक त्याची आठवण ठेवतात आणि त्यामुळे मला विश्वास आहे की जनतेच्या मनात मी आहे. मी सुखदुःखात लोकांच्या सहभागी होते. कुठेही दुर्दैवी घटना झाली किंवा आनंदाचा क्षण असेल तर मी जनतेमध्ये कंटिन्यू असते. 24/7 ज्या क्षणी मला कोणत्याही व्यक्तीचा फोन आला तर त्यावेळेला त्याच्यासाठी, त्याच्या कामासाठी त्या ठिकाणी त्याला उपलब्ध होणं हे मला वाटतं मी भारतीय जनता पार्टीमध्ये शिकली. कारण मला हेच शिकवलं गेले की ज्या खुर्चीवर तुम्हाला जनतेने बसलोय त्या लोकांसाठी तुम्ही काम केलं पाहिजे आणि त्या कामाला तुम्ही न्याय दिला पाहिजे. ह्या पठडीत आम्ही तयार झालेले लोक आहोत. त्यामुळे मला विश्वास आहे की माझ्या केलेल्या कामावर, मोदीजींनी केलेल्या विकासावर आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जी कामं केली जातात त्याच्या विकासावर मला विश्वास आहे. जनता आमच्या पाठीशी आहे.
तरी विरोधक म्हणतात की अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, शेतकऱ्यांचे विषय असतील, त्या ठिकाणी सिंचनाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल. नेमकं पुढच्या 5 वर्षासाठी काय रोडमॅप घेऊन जात आहात जनतेमध्ये आणि काय नेमकं पुढच्या 5 वर्षात तुम्हाला करायचं?
Jalgaon लोकसभेचा जर विचार केला तर एरंडोल, पारोळा, अमळनेर हा जो भाग आहे सगळा ड्राय झोन आहे. सिंचनाचे प्रश्न बरेच वर्षापासूनचं पाटसर धरण रखडलेलं आहे, पण मला विश्वास आहे. तसंच इकडचं गिरणाच्यावरचे बलून बंधाऱ्याचे हाही विषय खूप रखडलेला आहे, पण मला विश्वास आहे हे दोघंही कामं सेंट्रल गव्हर्नमेंट फायनल म्हणजे शेवटच्या स्टेजला आता आलेले आहेत. जसं निवडणुका आटोपतील, निकाल येतील आणि मला विश्वास आहे की तिसऱ्यांदा परत पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी शपथ घेतील आणि त्या जोरावर आम्ही हे राहिलेले प्रकल्प 100% पूर्ण करू. शेतकरी तर सुखी होईल, पण त्याच्यासोबत माझा इथं जन्म घेणारा मुलगा, त्याची जन्मभूमी होऊ शकते पण त्याची कर्मभूमी होऊ शकत नाही. त्याला नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कुठेतरी मुंबई, पुणे, बँगलोर, मद्रास फिरावं लागतंय. मोठे उद्योग यायला इथं सगळ्या वास्तविक जर विचार केला तर रस्त्याची कनेक्टिव्हिटी खूप चांगली झालेली आहे. गडकरी साहेबांच्या माध्यमातून रस्ते जोडले गेलेत. आमच्याकडे रेल्वेची कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. विमानतळाचा विषय मार्गी लागलेला आहे, प्रगतीपथावर आहे. फक्त पाण्याचा प्रश्न, वीज आमच्याकडे मुबलक आहे. पाण्याचा जर प्रश्न मिटला तर मला मोठे उद्योग या ठिकाणी येऊ शकतील आणि त्या माध्यमातून रोजगाराची जी काही समस्या आहे ती काही प्रमाणात आम्ही सोडू शकू. स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून खूप चांगल्या उद्योजकांचं काम या ठिकाणी सुरू झालं आहे. आत्ताच मी प्रचाराच्या निमित्ताने एक 40 उद्योजकांना भेटले. खूप चांगलं काम, म्हणजे जे मुलं नोकरी करणार होते ते आज नोकरी देणारे झाले. हा मिरॅकल बदल 10 वर्षातला जो मोदीजींनी केला आहे आणि त्यालाच पुढे जाऊन मला वाटतं मी काम करणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून आज त्या महिलांना खूप चांगल्या पद्धतीने निधी त्या ठिकाणी उपलब्ध होतोय. पण बचत गटांच्या माध्यमातून मी खूप वर्षापासून काम करते ह्या विषयामध्ये.
बचत गटाच्या महिला त्यांच्या त्यांच्यामध्ये पैसे डिस्ट्रीब्यूट करतात, पण एखादा मोठा उद्योग करायला त्यांची मानसिकता नाही. तर मला वाटतं ती मानसिकता त्यांच्या जागवण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे आगामी काळामध्ये बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग त्या त्या ठिकाणी उपलब्ध झाले तर स्वतःच्या अर्थार्जनाबरोबर अजून 4 लोकांना काम देण्याची क्षमता त्या बचत गटामध्ये आहे. फक्त त्यांना कुठेतरी प्रोत्साहित करण्याची गरज आहे. मला असं वाटतं ह्या माध्यमातून मी मिशन घेऊन काम करणार आहे.
जाता जाता शेवटचा प्रश्न, मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास 4 लाखांचं लीड उमेदवाराला मिळालेलं होतं. अर्थात पक्ष संघटना पाठीशी होते, युतीमध्ये शिवसेना होती, परंतु सध्या परिस्थिती बदललेली आहे. तुमचं नेमकं टार्गेट कितीच आहे?
टार्गेट मी काय ठरवणार, जनता ठरवेल. आणि मी असंच म्हणेन की आगे आगे देखो होता है का, घोडा मैदान फार दूर नाही, लवकर 4 तारखेचा निकाल तुम्हाला लक्षात येईल काय असेल तो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. त्यामुळे घोडा मैदान दूर नाही आहे, आगे आगे देखो होता है क्या, असं या ठिकाणी स्मिता वाघ म्हणतात. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसोबत मी ऋत्विक भालेकर, JALGAON, Mumbai Tak.